आंबेडकर यांच्या विचारांचा आदर्श ठेवून Baudh Sanskar Sangh वर्षभरात कार्यरत असतो. डॉक्टर सौ सुधा कांकरिया नगरचा अभिमान असणारे व्यक्तिमत्व, जगातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित, वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सन्मानपूर्वक नोंद, तीन तपापेक्षा जास्त समाजसेवेची तपश्चर्या करणाऱ्या, beti bachao स्त्री जन्माचे स्वागत चळवळीच्या आद्यकर्त्या, नकोशीला करूया हविशी व आठवा फेरा स्त्री जन्माचा स्वागताचा हा विचार जगात पहिल्यांदा मांडला व समाजामध्ये रुजवला. बाराशे पेक्षा जास्त नकोशींचे पुनर्नामकरण आणि चौदा हजार पेक्षा जास्त विवाहात आठवा फेरा स्त्री जन्माचा स्वागताचा घेतला गेला. तीस लाख लाखपेक्षा जास्त व्यक्तींनी घेतली सामूहिक शपथ. गेल्या बारा वर्षांपासून राजयोगा जीवनपद्धतीचा अभ्यास, नऊ हजार पेक्षा जास्त कोरोनाबाधित व्यक्तींना दिली मोफत हिलिंगची सेवा, अंधबांधव आणि कारागृहातील कैदी बांधवांच्या मनशांतीसाठी विशेष अभियानाचे सफल आयोजन, दोन राष्ट्रपतींच्या वतीने सन्मान, आंतरराष्ट्रीय शांतता परिषदेत विशेष गौरव, एकशे पन्नास पेक्षा जास्त राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्काराच्या मानकरी, कार्यकर्तृत्वाचा गौरव म्हणून त्यांच्या नावाने पोस्टात तिकीटही प्रकाशित झाले आहे. भारतातील पहिल्या रोटरी पीस सेंटरच्या स्थापनेसाठी पुढाकार, अशा नगरच्या अभिमान असणाऱ्या व्यक्ती डॉक्टर सौ सुधा कांकरिया मॅडम यांचा आज बौद्ध संस्कार संघातील महिला सदस्य यांच्या हस्ते विशेष स्वागतपर सन्मान करण्यात येत आहे.
नमस्कार, जय भीम. आजचा दिवस मंगल दिवस आहे, पवित्र दिवस आहे आणि सामाजिक परिवर्तनाला परिवर्तनाची नांदी करणारा हा दिवस आहे. आदरणीय पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी मी कोटी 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 वंदना करते.
की ज्यांनी एवढं मोठं कार्य करून ठेवलेलं आहे, अखंड मानव जातीसाठी एवढं मोठं कार्य करून ठेवलेलं आहे की या कार्याची परतफेड आपल्याला करताच येणार नाही. एवढे मोठे उपकार त्यांनी केलेले आहेत की या उपकाराची फेडसुद्धा करता येणार नाही. त्यांनी स्वतंत्रता, समता आणि बंधुता या त्रिसूत्री तत्वांचा पालन करत एक कायद्याचं कवच दिलेलं आहे. प्रत्येक नागरिकाला त्यांनी विशेष असे अधिकार आणि हक्क दिलेले आहेत. आणि मला सांगण्यास आनंद होतो की महिलांसाठी आज आम्ही एवढ्या भगिनीच्या स्टेजवर उभे आहोत किंवा माझ्या समोर ज्या भगिनी बसलेल्या आहेत <clears throat> यांना बळ कुणी दिलं, यांना संजीवनी कुणी दिली, तर आदरणीय पूजनीय बाबासाहेबांनी दिलेली आहे. आणि त्यांच्यामुळे महिला या जाचक अशा रूढी परंपरेतून सुटका झाली त्यांची. आणि ज्या रूढी परंपरा, जी सतीची चाल होती किंवा वेगवेगळ्या रूढी परंपरा ज्या जातक आहेत त्याच्यातून सुटका करण्याचं काम जे आमच्या बाबासाहेबांनी केलेलं आहे. एक कायद्याचं कवच दिलेलं आहे. वारसा हक्क असेल, मतदानाचा हक्क असेल किंवा शिक्षणाचा हक्क असेल किंवा त्यासोबत मनाप्रमाणे लग्न करण्याचा हक्क असेल किंवा डिलिव्हरी नंतरच्या सुट्टीचा हक्क असेल किंवा कौटुंबिक हिंसाचार होऊ नये म्हणून असलेला कायदा असेल किंवा आपण पाहतो मालमत्तेमध्ये असलेला हक्क असेल किंवा स्व स्वसंरक्षणासाठी असलेला हक्क असेल, असे अनेक अनेक हक्क आपल्याला दिलेत, अधिकार दिलेले आहेत, प्रेरणा दिलेली आहे, प्रोत्साहन दिलेलं आहे. म्हणून अखंड स्त्री जात, अखंड <clears throat> महिला वर्ग यांना संजीवनी मिळालेली आहे. आणि त्याचं कारण फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आहेत. त्यांच्या चरणी किती कोटी कोटी वंदना जरी केल्या तरी पण त्या कमी आहेत. परंतु आज आपण संकल्प करूयात की त्यांनी जो विचार दिला आहे, त्यांनी जो सुविचार दिलेला आहे, त्यांनी जे काही आपल्या समोर आता आदर्श असे विचार ठेवलेले आहेत, त्या विचाराचं जागरण आपण आपल्या आचरणातून करूया. त्यांच्या विचारांचं जागरण आपण आपल्या आचरणातून करूया. त्यांनी एकदा म्हटलेलं होतं की जोपर्यंत लिंगभेद संपत नाही, जोपर्यंत लिंगभेद संपत नाही तोपर्यंत समाजामध्ये सकारात्मक परिवर्तन होऊ शकणार नाही. समाजामध्ये सकारात्मक परिवर्तन जर व्हायचं असेल तर लिंगभेद, स्त्री आणि पुरुष समानता आली पाहिजे, तो भेदाभेद नष्ट झाला पाहिजे, तो जातीभेद नष्ट झाला पाहिजे आणि जो धर्मभेद पण आपण पाहतोय आजच्या जगामध्ये तो सुद्धा नष्ट झाला पाहिजे. एकता असली पाहिजे, समानता असली पाहिजे, स्वतंत्रता असली पाहिजे, बंधुता असली पाहिजे.
आणि एकमेकांविषयी आदर आणि प्रेम असलं पाहिजे. मग लिंगभेद जे त्यांनी सांगितलं की स्त्री पुरुष समानता असली पाहिजे, त्यासाठी कायद्याचं कवच दिलेलं आहे. त्यासाठी आपल्याला कायद्याचं जागरण करून आपल्या मनामध्ये, आपल्या आचरणामध्ये ते आणणं आवश्यक आहे. अनेक वर्षापासून, सुमारे चाळीस वर्षापासून स्त्री जन्माचे स्वागत करा हा एक सुविचार घेऊन मी स्त्री भ्रूण हत्येविरुद्ध कार्य करत आहे आणि त्याच्यासाठी अकरा कलमी कृती कार्यक्रमाची आपण आखणी केलेली आहे. त्यातलं मुख्य अनेक अकरा कलमामध्ये प्रत्येक कलम हा महत्त्वाचा आहे, पण त्यामध्ये आपल्याशी जो निगडीत आहे तो म्हणजे आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा. प्रत्येकाच्या घरी हा विवाह समारंभ होत असतो, पण आज आपण पाहतोय की सामाजिक असमतोलता निर्माण झालेली आहे. स्त्री भ्रूण हत्येमुळे मुलींची संख्या कमी झालेली आहे, त्यामुळे मुलं लग्नाला उभे आहेत पण त्यांना मुली मिळत नाही. हा प्रत्येक समाजाचा मोठा प्रश्न आहे आणि हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर आपल्याला स्त्री जन्माचं स्वागत केलं पाहिजे आणि स्त्री जन्माच्या स्वागताचा संस्कार जर आपल्या परिवारामध्ये आणला पाहिजे, आणायला हवा असेल तर आपल्या सगळ्यांनी काय केलं पाहिजे, तर विवाह सोहळ्यामध्ये जेव्हा आपण फेरे घेतो त्यासोबतच आणखीन एक वचन, फेरे म्हणजे काय असतात, पती आणि पत्नीने दिलेली वचनं असतात, त्या वचनामध्ये आणखीन एक वचन आपण जोडलं पाहिजे की आपल्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर प्रेमाने आम्ही तिचं स्वागत करू, तिला वाढवू, तिला सांभाळू, तिला मोठं करू, तिला तिच्या पायावर उभं करू, अशा प्रकारचा संकल्प आपण केला पाहिजे. आणि त्यासाठी मंत्र आहे की लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, म्हणजे जेवढा मुलगा भारी आहे तेवढीच मुलगी भारी आहे आणि जितकी मुलगी भारी आहे तेवढाच मुलगा पण भारी आहे. लेका एवढीच लेकही भारी हाच संदेश घरोघरी आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. अशा प्रकारचं आठवं वचन, एक आणखीन एक वचन आपल्या विवाह सोहळ्यामध्ये त्या फेऱ्यांसोबत जर आपण जोडलं तो एक संस्कार त्या विवाह सोहळ्यामध्ये रुजला जातो आणि भविष्यामध्ये मुलीच्या जन्माचं स्वागत होतं. अकरा हजार पेक्षा जास्त जोडप्यांनी आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतलेला आहे. आज या मंगल प्रसंगी आपल्या सर्वांना मी प्रार्थना करेल की आपल्याही कुटुंबामध्ये कधी लग्न असेल तर आपण जरूर याचा विचार करावा. आज आपण स्त्री जन्माच्या स्वागताची छोटीशी शपथ घेऊया अशी विनंती मी आपणा सर्वांना करेल. डोळे बंद करून भारत मातेचं चित्र आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे आणि माझ्या पाठीमागे कृपया उंच आवाजामध्ये ही शपथ आपल्याला घ्यायची आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी, यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. स्त्री एक महान शक्ती आहे, ती अनंत काळची माता आहे. मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही, करू देणार नाही. मी स्त्री जन्माचे स्वागत करेन, त्याविषयी जनजागृती करेन, अशी शपथ सर्वांच्या साक्षीने आम्ही घेत आहोत. हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा जय जयकार हात उंच करून करायचा आहे. भारत माता की वंदे. धन्यवाद. मी विशेष अभिनंदन करते देठे परिवाराचं, भाऊसाहेब देठे परिवाराचं, की त्यांनी खरोखरच चांगल्या अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, एक चांगली परंपरा निर्माण केलेली आहे. यंदाचं हे सोळावं वर्ष आहे, म्हणजे खरोखरच किती मोठी तपश्चर्या त्यांनी केलेली आहे. आदरणीय पूजनीय बाबासाहेबांचे विचार आचरणामध्ये यावेत आणि ॲक्च्युली प्रॅक्टिकलमध्ये समाजामध्ये रुजावेत यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न खरोखर अभिनंदनीय आहेत. आणि आदरणीय मानसीताईंचंही मी खूप खूप कौतुक करते. आपणा सर्वांना आजच्या या शुभ दिनाच्या, मंगल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि माझा सन्मान केल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद. Thank you so much. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर पंकज जावळे सर, आयुक्त अहमदनगर महानगरपालिका. मी सरांना विनंती करते त्यांनी धम्मपीठावर यायचं.
आज या ठिकाणी बौद्ध संस्कार संघाच्या वतीने गेल्या सोळा वर्षापासून Bhim Pahat हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे. सदरच्या कार्यक्रमास येण्यासाठी दोन हजार दहापासून मी जवळपास तीन चार वेळेस उपस्थित राहिलो आहे. आज दुर्दैवाने मला उशीर झालेला आहे, परंतु आपल्या सर्वांचा उत्साह हा गेल्या सोळा वर्षापासून टिकून आहे.
जगाला विश्वशांतीचा संदेश देणारे तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध यांचा जो संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पाचारण करण्यासाठी दिलेला होता, त्याचं आचरण आपण करत आहोत, ही निश्चितच कौतुकाची बाब आहे. यापुढील कालावधीत देखील बुद्ध यांचा विचार आणि त्यांचा आचार हा आपल्या सर्वांच्या माध्यमातून घडत राहील. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले सर्व मान्यवर, सर्व बौद्ध उपासक उपासिका व तमाम नगर शहरवासी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व आपणा सर्वांचं यापुढील आयुष्य सुख, शांती, समृद्धी व बौद्ध कल्याणासाठी व बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी सत्कारणी लावो अशी सदिच्छा व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटाबुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटाबुटात रोजच राही. ज्याचा जगात गाजा वाजा, जसा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जसा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.